याच्यात बाय कर.
बाय.
मग टाकून घेतले
पाच्यानी माझा युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नाही, माझा ब्लॉगिंगचा नाही केला, माझा इन्स्टा नाही केला, फॉलो नाही केला.
ना, बोलतो स्टोरी टाक, तरी मेन्शन करून स्टोरी टाकले
स्टोरी टाक बोलतो, स्टोरी टाकून घेतली ला बोलतो भाता जान टाक, बोलतो भाता जान.
ना. आता जान जान घेतली बाबाची.
आयचा भाता जान, बाबाची जान घेतली. याचं नाव पण मला माहिती आहे. काय नाव आहे? अरे बघ ना, सगळं माहिती आहे मला. हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस आज आहे माझी सुट्टी, तर आजचा दिवस कसा जाईल याचाच मी तुम्हाला आडाकाडा काय घ्यायचो अख्ख्या दिवसात मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा आज म्हणजे महत्त्वाचा काम होता, जरा आपला भिवंडीला काम होता, पण तो जरा कॅन्सल झाला. त्याच्यानंतर बोलू चला सुट्टी आपली सफल झाली. त्याच्यामुळं आता मी ठरवलं आहे की आपली गाडी पहिल्यांदा सर्व्हिसिंग करून आणू. तर आपण आलोय सध्या आव्याच्या प्लॅन्टला. हा बघा आव्याचा, आव्याची धन्नू. फोन करा ऑर्डर द्यायची असेल तर. असा त्याच्या मागं पण सपोर्ट राहू द्या. भरपूर शेड्यूल बिझी झाला आव्याचा. आव्या कधी नसला आपल्या ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये नसला तर काही हे करू नका. बिझनेसमध्ये एकदम शेड्यूल त्याचा एकदम बिझी झालेले आहे. सो आता पण इथं नाही आहे बघा, आता पण गेलाय कुठेतरी बाटल्या टाकायला. त्याच्यामुळं अपॉइंटमेंट भेटला त्याची आता मुश्किल झाली मला पण. मला अपॉइंटमेंट भेटत नाही आव्याची ॲक्च्युली. त्याला बोललो का बाबा चल आपण जरा गाडी सर्व्हिसिंग करून यावं, तो बोलतो जरा थांब जरा, काय कसं काय आहे, बा बाटलं आहेत ह्या आहेत. तर बोललो ठीक आहे तू ये टाकून निवांत, मी बसतो इथं, काय तुला बाटलं टाकायचं असेल ते टाकून ये. आता पण गेलाय तो बाटलं टाक घेऊन. आपण जाऊ आता वासिंदला, मस्तपैकी आपली गाडी सर्व्हिसिंग करून तिथल्या पण पब्लिकला जरा भेटू ना. भरपूर दिवस तेच सेंटरवाला पण आपल्या सुझुकी सेंटरवाला पण भेटलं नाही. जरा जाऊ तिथे त्यांची टिंगल टावाली करू, आपला कामच ते आहे ना. तर भेटू आता मला डायरेक्ट आव्या भेटल्यावर वाशिंदला. त्याच्यामध्ये आव्याची पण खेचू ना आपण. पहिल्यांदा इथं येऊ दे तिकडे गाडीमध्ये त्याला. खूप मेहनत, भरमसाठ मेहनत करतो.
मेहनत कराल तर पैसा भेटेल.
आ, आज हसतो वाटताय.
मी कधी लढतो.
बारा महिने हसतच असतो. त्याला मित्रच हसवणारा भेटलाय ना. काय बघतो तिरका बघू नको.
बारा महिने हसण्याचं कारण असं आहे का तुम्हाला सगळ्यांना हसवणारा माझ्या जोडीला आहे ना, मेन पॉइंट आहे.
हा धन्यच घुसला काय का रे? टाइम आहे का नाही मला सांग, तुला टाइम आहे का नाही?
झाला चार बाटला टाकलं बाई, मोकाट सोळाशे रुपये कमवलं, विषय खपला.
<laughs> चला ऑर्डर देत राहा भाऊला. काय नंबर बोलतो? ब्याऐंशी शहाऐंशी त्र्याऐंशी ऐंशी शहाऐंशी. नंबर एकदम व्ही आय पी आहे. सो कधी कॉल कधी कॉल करा, बाटल्यासाठीच कॉल करा त्याला, तसा कॉल करू नका, लय हैराण करता
वाटून लावून टाका. नाही नाही नाही, लय जण कॉल करतात तरी पण आम्ही रिसिव्ह करतो ना. कॉन्टॅक्ट चालू आहे आमच्या सगळ्यांशी.
सगळ्यांशी सगळ्यांशी. सो ऑर्डर देत राहा.
गाडी सर्व्हिसिंगला बोललो टाइम आहे बाटल्या चारले असेच बाई, चार बाटले बोलतो, चार बाटले, चल बरा झाला बोलतो आला. चलो
याला वाटलं घेणार पण ओल्ड फोर व्हीलर म्हणजे वाटलं घेऊन आलो.
या विषय आहे का?
दोन मिनिटात आम्ही स्कूटी फक्त घरात लावतो, नाही तर भिजल.
चलो बाटलं पण टाकून द्या, गाडी सर्व्हिसिंग पण करून द्या. ते आता काय बिझनेस काही खपन आहे बाबा, बिझनेस मोठा झालाय ना, बिझनेस खपन आहे आता. हे थांब माग लावशील, इन्शुरन्स आताच आले पावती. लायसन आला का बाई? फायनली फायनली लायसन आपला आला. चार वर्षातल्या लायसन घेतला. ऍक्च्युली मला असंच होती तिथली पोरा गेलतो तिथं, खरी तू आता लायसन आलाय असा. लायसन अवश्य काढून घ्या. आपली काही गाडी जास्त इकडे तिकडे जात नव्हती त्याच्यामुळं, पण आता मी जिकडे तिकडे फिरायला लागलो आणि त्याच्यामुळे लायसन लगेच काढून घेतला. आज काढू उद्या काढू, टाइमच भेटत नव्हता. शेवटी त्या दिवशी पण टाइम नव्हता, पण गेलो करून घेतला काम आणि लायसन फायनली आपला घरी आला.
ए बाय कर बाय कर.
ए महेश <laughs> चला हिरो.
हिरो आहे का? हिरो आहे तो हिरो.
तर आता आलो आपण व्हीबीएससी. व्हीबीएससी काय रे, काय व्हीबीएससी? हो हो माझा आधार कार्ड, चुटकीचा आधार कार्ड आलेला आहे. यो चलो नवीन अपडेट करायला दिलं होतं. व्हीबीएससी sir H व्हीबीएससी सरमालमध्ये आलो आपण बाटला टाकायला.
V B H
इथे बाटले आहेत भरपूर आहेत.
येतो थोडीशी आंबाली करून मी.
ये ये मी राहू का याव का
नाही हो, बस ना दोन मिनिटात.
बाबा? तू तुझ्या पकडतो तसा नाही आपल्याला पकडताय. तू बाटला पकडतो तसा नाही आपल्याला पकडताय बाबा. माझा दोन्ही हात फ्रॅक्चर आहेत. कबड्डी कबड्डी पट्टू होतो मी. सामान डुकरी केला रेलो नाही, व्यवस्थित केला कुठला पण केल बाबा. बीएमसीचा आमचा स्पोर्ट्स होत्या बीएमसीच्या मस्तपैकी. तिकडे काय पोरा चेअरअप करायची ना, मी चालाक ना, अशी बॉडी चालाक आहे एकदम मस्त. सगळी चेअरअप करायला लागल्या कुठे काय भाई चढला ना डोंगरान हवेन मोरलात काय शायनिंग मारली का असंच होते. चला तो व्हीबीएससी सारमालला आहे, इथे बाटले टाकतो. कोणाचे असतील एवढे एरियाला तर अवश्य सांगा, काय ताण घेऊ नका. एक दिवस सगळ्यांचा ब्लॉग सगळ्यांचा सगळी जेवढ्याही बाटल्यांचा आहे ना सगळ्या ब्लॉगमध्ये शंभर टक्के येणार. ज्यावेळी टाइम असणार त्या दिवशी त्याच्या जोडीला मी असणार, त्या टायमाला तुमच्या घरपत येणार, एक ना एक दिवस येणार. सो आता इथले गेलो का मस्तपैकी आपण गाडी सर्व्हिसिंगला जाऊ. अजून दोन बाटल्या द्यायचे तिकडे द्यायचं असेल त्या बिल्डिंगला खाली. ओके कॉलनी पण बघून घ्या जरा, दाखवतो तुम्हाला मी. सरमालमध्ये अशी कॉलनी झाली, एक नंबर मस्त काम आहे. एकदम शांत वातावरण आहे बरं की इथं, एकदम शांत, कोणता टेन्शनच नाही. वाशिंदपासून भरपूर थोडीशी किलो किलोमीटर असेल, किती दोन तीन किलोमीटर असेल, एक एक दीड किलोमीटर असेल, काय असेल ते असेल. आपण आपल्या ब्रोला फोन लावू, प्रत्येक टोलेला फुफ्फुस पापा.
फोन लावतो, काय बोलतो बघू ना जरा. नंबर नाही दाखवित लफडा.
बोला.
कुठे आहे
जॉबवर.
जॉब? कुठं जॉब वर?
जॉबवर.
स्टँडर्ड भाषेत जॉब.
हा, जॉब जॉब.
काय नाही, तुझ्या तुझी आठवण आली रे जाम, मला आठवण नाही तुझी.
बोला. काय बोलतो?
मग
मग आज रातचे कार्यक्रम करा आता.
कुठला कार्यक्रम?
अरे व्हिडिओचा.
हा व्हिडिओचा त्याच आयला मी आयला काय यार बापा, ब्लॉग चालू आहे बापा,
आपण तुला काय ना काय वाटत.
ब्लॉग चालू आहे बापा. मी बोल माझ्या ब्रोला मी फोन लावतो यार, असं कसं चेट यार.
परत लाव, परत चालू कर, परत फोन लाव.
थांब, ओमकारचा पण फोन आला मला आता.
हा.
ओमकार भावालेचा फोन आलाय, भावाल्याचा ओमकार. एक मिनिट चल जाऊ दे, त्यांनी ठेवला. मग येणार किती वाजता आहे?
यांना संध्याकाळी साडेसहा वाजता.
अख्खं बिझी झालं रे तुम्ही, सगळं जण बिझी झालं.
आज मी गाडी आणली आप्पा.
कोणची माझी?
मग
मा ना तुला तुझ्या नावाच करून दिली ना ती आता.
काय बोलतो?
मग
मग संध्याकाळी कागद लिहून दे.
नाही नाही नाही, कागदोपत्री नको ना, लफडा होईल.
का बरं?
आजच लायसन आलाय माझा.
काय बोलतो मग असं नको काय.
हा
ठीक आहे, चालेल. पेट्रोलला पैसे वाढव ना मग.
थांब जरा. काय रे पेट्रोलला पैसे, थांब आपला नन्ना फॅन आला इथं.
चॅनलच.
हो काय रे ब्रो, ये इकडं. युबीएससी काय रे कॉम्प्लेक्सचं नाव काय?
इत्री.
E three. E three मधला पण आपला फॅन आहे. याच्यात बाय कर, bye.
Bye, thank you.
चल चल, बाय बाय. हा बोल.
बोल ना.
चालल चालल मग.
हा, चालेल चालेल.
I love you.
I love you too.
कामाला लागली पोरा सगळी, बरं आहे, जाऊ दे कुठं तरी काम करू दे. इथून कामाची सवय लागली ना तर माणूस फुकट खाय नाही, आयता खाय नाही. या वयातच कामाची सवय लागली पाहिजे. आई पण आलाय.
मला बोलतो तू पण जा. माझे जावई त्या दिवशी आले ना, मग हात मिळवलं अविनाश बरोबर. ते ठाण्याला राहतात, अं, योगेश भुते.
हो हो,
तर मला म्हणतो तू सांग ना त्यांना फोन लावायला. पण बाबू लागेल आता इथून फोन नाही लागणार आणि काका गाडीवर असतील.
धन्यवाद धन्यवाद. चला, असाच प्रकारे तुम्ही पण ब्लॉग मध्ये याल शंभर टक्के कधी ना कधी आहे का. बाटल्याची भाऊला आपल्या ऑर्डर करा शंभर टक्के. जेव्हा मला टाइम, आज सुट्टी आहे तर आलोय मी त्याच्या जोडीला. तो पण गेला, तो गायबच झाला. जेवून येतो काय कुठं? <coughs> चला, ओमकारचा फोन आला तर आपण ओमकारला पण फोन लावू भावाल्याच्या. ओके, ओमकार भावाळे, भावाळे गावचा ओमकार दळवी, नाईस पोरगा आहे. युट्यूब बद्दल त्याला भरपूर माहिती आहे.
हॅलो.
हॅलो, काय रा?
कुठं आहे?
आहे आता बाटल्या टाकायला आला.
इकडं नाही.
कॅन्सल.
हा.
Cancel cancel.
का?
तू काय धोका देतो तू आपल्याला?
मी काय धोका दिले?
या सुट्टी आहे ना माझी.
आज सुट्टी आहे का?
ब्लॉग चालू आहे का? वायफल बोलू नको.
<laughs> चालू आहे का?
हा, यो तुझा आवाज पण त्याच्यात आहे. आता तुझ्याशी मी बोलता ती रेकॉर्डिंग चालू आहे.
ठीक आहे ठीक आहे.
हा, नाही तर आपण कसा बोलता तसं लगेच सुरुवात करशील शिवा द्यायला.
मग उद्या आहे का? नाही नाही.
नाही त्याला नाही ते मी ब्लॉग चालू करायच्या आधी सांगला, ओमकार दलवी एकदम चांगला मुलगा आहे, त्याला युट्यूब बद्दल भरपूर ज्ञान आहे आणि तो आता मला गेमिंग सेटअप पण बसून देणार आहे आणि मी लाईव्ह पबजीला लाईव्ह पण येणार आहे. ज्यावेळेस मी पबजी खेळणार त्यावेळेस मी लाईव्ह येणार.
कधी जायचं आहे?
कधी तुझ्यावर आहे. मग थांब आता इथं वा, ह्यो मंगळवार तर गेला बोर्डात, पुढच्या मंगळवारी जाव, सेटअप घेऊन याव, विषय संपला.
मग चालेल.
ठीक आहे, तू फक्त माहिती काढून घ्या अजून काय काय चांगला चांगला असेल तो.
किती? हा, दीड लाख बजेट आहे ना आपला?
दीड लाखापर्यंत करू.
ठीक आहे ना.
हम्म चाल. तर फायनली पोहोचलो आपण आता सर्व्हिस सेंटरला. मित्र भेटलाय भाई, जिम बॉडी तशीच आहे हा, बाकी उतारली नाही, सगळं जेवायला गेलं. ए अभिषेक, करणार का आजच्या दिवसात काम? शंभर टक्केला सर्व्हिस चांगली असते हा यांची. या सरांना पण घेऊ द्या, परत राग याचा. तेवढा गाडीचं काम करून द्या पटकन ना. ते नंतर करू. काका बरे आहेत ना तुम्ही पण? सापगावचे काका आहेत, आपल्या व्हिडिओ बघतात, धन्यवाद. तू बघतो का व्हिडिओ? पहिल्यांदा सांग पहिल्यांदा.
बघतो ना मग मग लाईक असतो प्रसाद टोले.
नक्की? माझं नाव माझं नाव काय आहे? काही काय ना व्हिडिओ बघतात पण नाव नसतो माहित ना त्याच्या.
नाही, आम्ही काही लांबचा हो काय मग?
त्याला आमचा सोड, पण काही काय कशा.
आता कासनारा वांद्रा किती जवळ आहे.
अरे आमच्या बाबाच्या मामाचा गाव म्हणजे वांद्रा, बायकोचा मामाच पण वांद्र्याचा, माझ्या बायकोचा.
मग हा का?
मी ऐक ना, मी काय ऐक ना,
अरे जीवन, ए जीवन ऐक ना, आज संध्याकाळी जे व्हिडिओ मध्ये संध्याकाळी आपल्याला सरपंचाचे व्हिडिओ बनवायचे.
मी लागा तरी हवा घालेन, अशी हवा घालले.
जीवन भाई आलेले आपल्याला व्हिडिओ मध्ये ऍड होणार आहे तो नवीन, त्याला आपल्या जोडीला व्हिडिओ बनवायचे.
तुमच्या टीम मेंबर मध्ये मला ऍड करायचा, टीम मध्ये ऍड करायचा.
हा टीम बीम मध्ये नको ऍड हो, एवढा नको ऍड हो, व्हिडिओ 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 बनवायला ये तू.
मला कुठं नाही, मला असं चार पाच व्हिडिओ, महिन्यात एक व्हिडिओ, महिन्यात एक व्हिडिओ, दोन महिन्यात एक व्हिडिओ.
हा येत जा येत जा, आव्या तुला फोन करीन. हा
मी करणार
जा ना मोकाटे त्याला त्यांनी मला फोन करावा, मी त्याला फोन करेन.
मी आता ऐक, मी दररोज फोन करेन, यावं का दररोज फोन करेन.
ये ये घेतला.
ये घेतला ना नक्की? चला ए मग आजे आजे भैयाला हवेतल्या खाली उतर ना, तू जोडीला असतोस ना?
ऐक ना, ऐक ना, मोबाईल
हा सुधरल ना?
आपोआप खाली उतरत ना, जमिनीवर सध्या त्याचा हवेत पाहिजे.
ठीक आहे, चालेल. चढवली आपली गाडी वरती चढवली. आपण बोलतो ना आपली माणसाच गद्दार असतात, असे तिघ ते. बाचा बाचा बाच्यानी माझा युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नाही, माझा ब्लॉगिंगचा नाही केला, नाही
आता स्टोरी जुलमा टाकून घेतले
ए, ए, मी गेलोय, मी ब्लॉगचा गेले, ब्लॉगचा गेले, ब्लॉगचा गेले.
माझा साधा ब्लॉग साधा पण नाही केला, माझा इन्स्टा नाही केला, फॉलो नाही केला.
ना, बोलतो स्टोरी टाक, तरी मेन्शन करून स्टोरी टाकले.
स्टोरी टाक बोलतो, स्टोरी टाकून घेतली ला बोलतो भाता जान टाक, बोलतो भाता जान, आयचा भाता जान, बाबाची जान घेतली, यांनी सबस्क्राईब नाही केला.
आता जान जान घेतली बाबाची.
तुम्ही करा, विसरू नका. मस्त वरती चढवलं, त्याला वाटले मजा. काम करून देणार आहे का नाही आजच्या दिवसात? नक्की ना? आवाज नाही कमी तरी जेवलाय का नाही? उपास आहे? हा लपू नको, लावतो चल, जाऊ दे काय नाही. असाच प्रेम राहू दे बोलू.
हम्म.
आई आई व्हिडिओ बघते आपली. असू दे असू दे, बघत जा बघत जा, मस्तपैकी बघत जा. अजून काम नाही ना तुमचा पोऱ्यागिरी माझा, अजून डोका काढला जे आले सकाळपासून. ए भाऊ मी जर नाही बोललो तर येणार नाही ना? शंभर टक्के ना? बघ रे जाग्यावे मी सांगतो, नुसता त्याला बोललो येणारचा नाही तर नाही येणार तो. चांगली सर्व्हिस आहे, पण आता थोडा त्यांचा पण काय त्या असं त्यांचा पण टाका गुतलाय ना, त्याचा गल गुतलाय ना तिकडं, ते सांगतील तेव्हाच हे करतील. धन्यवाद हा, असंच बघत राहा. आपले फॉलोअर्स भेटतात आपल्याला. फॉलो केलाय ना गाडी सर्व्हिसिंगला का? मग ठीक आहे चालेल. आता झालाय आपला, झालाय प्रगतीपथावर काम आहे आता थोडक्यातच.
डिस्काउंटचं पण सांगा जरा, चांगला डिस्काउंट भेटतो असं पण सांगा जरा.
पाहुणे आपला काम आला, जरा लेट झालं थोडासा, पण काम एकदम व्यवस्थित करून दिला. नंतर तुम्ही तुम्ही त्यांना एकदम घ्या ना, सगळं सांगा ना. आता गाडी वॉशिंगला टाकले ना, अजून फीडबॅक येईल ना माझा नंतर. तो चला आता फायनली गाडी आपली सर्व्हिसिंग झाली आणि आले आता वॉशिंगला. भाऊ हे एकदम कडक झाली म्हणजे का?
हा, एकदम कडक होईल बाई.
इकडं बघ पहिल्यांदा, हवा बिवा एकदम व्यवस्थित मार ना. तुझा सगळ्यात शेवटला काम असतो बाई, समजला ना? तो पण एकदम हा काय बोलता, डिझेल डिझेल मारा एकदम भारी. धन्यवाद हा, अशी सेवा करीत राहा. आतून व्यवस्थित पुसून द्या का मला, वास अजिबात आला नाही पाहिजे. तसा शेवटला तुम्हाला सगळ्यांना घेतो तुम्ही बाय करायला. Bye bye bro, bye bye Rahul. नाव पण मला माहिती आहे, माहिती आहे बघ ना, याचं नाव पण मला माहिती आहे. काय नाव आहे? अरे बघ ना, सगळं माहिती आहे मला. चला तर आपला आता बिल पे झाला इकडं. तेव्हा जरा दोघं जण खुश झालं ते, त्याशिवाय ते खुश नव्हतं दोघं जण. आणि काका कॉफी एक नंबर आहे तुमची. काका या इकडे जरा बाहेर या. काका दिवसातून किती वेळा आलं? चार पाच वेळा आलं चहा कॉफी चहा कॉफी. काका ना एकच बटन दाबायचे, टक्कन कॉफी चहा सगळा. त्याबरोबर साबुदाण्याची एक मशीन ठेवा, साबुदाणा पोहा एक नंबर काका सर्व्हिस देतात हा आपल्याला, सगळ्यांनाच देतात, असा काय नाही.
काय?
काका thank you हा, हा धन्यवाद. उपासाची जाणीव नाही करून दिली. चहा पाजून पाजून पोटाच मारला, भूकच मारली डायरेक्ट. चल bye bye madam, bye bye. आव्या आव्याचा फॅन आहे ह्यो. ए बोल त्याला काय.
त्याला एक दिवशी गाडीत नेतो बाटलं वाल बाटलं वाल नेतो आव्याच्या शूटिंगला.
हा आव्याचा फॅन आहे तो. तो बोलतो मला नाही भेटायचं त्याला, मला नाही भेटायचं त्याला, आव्याला भेटायचं. भेटला का?
भेटला का रे?
भेटला का आव्याला?
ए भेटला का?
तुझी ला तू चल घरी, तुझ्या चाण्या पारता बरोबर.
बोल ना.
यो बाय ब्लॉग बघायला आला इथं त्याचाच दाखव.
पाय अजून पाचशे निघले.
झाला का? आलाय आहेस ना?
आहे आहे काय मग.
टाकलाय ना? आबा माझा पिल्लू कुठे निघला?
दुकानावर.
हा कोण कॅकल तो? अरे ह्यो इकडे येईन का? Bye bye. ही काय? अरे बाय कर.
बाय कर, बाय कर.
नाही करीस
हा बाय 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 बाय.
आता गणपती नाही इथंच आहे बाबा. ही मॅगी काय करते?
अरे वड गडगोल काहीतरी बनवायला घेतलं.
काय रे? मोदक मोदक असू दे, चतुर्थी आहे ना आज.
चतुर्थी.
चलो बाय, चल चलो बाबा.
बाय बाय.
एकदा पोहोचलो आता सर्व्हिसिंग करून आपण घरी. आता आपला काम आहे पहिल्यांदा गाडी लावू गपचूप आणि व्हिडिओ करून घ्यावे. एक नंबर काम होईल पहिल्यांदा. चला आता फायनली मित्रांनो आपली आपण सरपंचाची शूटिंग झाली, एक शूटिंग केली आपण. मॅडम मस्ती करू नको. आणि सगळ्यात महत्वाची ड्युटी म्हणजे इकडे बघ ग. हम्म सगळ्यात महत्वाची ड्युटी सा सामान दिलाय तो आपण घ्यायचे. आणि बायडो तर आधार कार्डची झेरॉक्स पण मारून आणायचे. चुटकी हम्म नको खातो. चलो पापा पण आलाय आपला, ह्यो झोपलाय पर्या नाही लंगडू नंगरू.
भाई निघत नाही.
पापा इकडे बघ, इकडे बघ, पावडर लावून आला रे तू ना.
मग अंगोल बिंगोल धुवून त्यांना सांगत होतं कधीपासून तो जिमचा या.
चला जिम पण पामली माझी, जिम पामली माझी, आपण पामले, सगळाच पामलाय. असू दे चला. सो मित्रांनो इथंच ब्लॉगला एंड करू. आता बाजारातलं जाऊन सामान घेऊन येतो. सामानाचा ब्लॉग दुसऱ्या टायमाला बनवू आपण. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा आणि सरपंचाची व्हिडिओ जाऊन मेन चॅनलला बघा. Thank you, bye bye. Bye कर.
Bye bye.